आता आपण हरतालिकेच्या व्रताबद्दल माहिती बघू. हरतालिकेचं व्रत कुणी करायचं? तर हे व्रत सुवासिनी करतात. कुमारिका चांगला पती मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. त्याचबरोबर विधवा महिलांनीसुद्धा हे व्रत करावं, कारण प्रत्येक महिलेने असा प्रण घेतलेला असतो की तिच्या जीवात जीव आहे तोपर्यंत ती हे व्रत करेन. विधवा महिलांनी महादेवासाठी शि त्यांच्याप्रती प्रेम म्हणून, भक्ती म्हणून त्यांनी हे व्रत करायचं असतं. तर आता हे व्रत तुम्ही म्हणजे व्रत म्हणजेच उपवास. उपवास कसा करायचा? तर शिव आपण जो हरतालिकेचा उपवास करत असतो हा फक्त फळं, दूध आणि त्याचबरोबर तुम्ही गोड पदार्थ खाऊ शकता. तिखट मीठ या पदार्थ या उपवासाला चालत नाही. पण ज्याच्या त्याचा प्र भावनेचा श्रद्धेचा प्रश्न आहे, ज्यांनी ज्याला जसं पटेल तसं करावं. पण त्याचे नियम आणि अटी ह्याच आहेत की हा जो उपवास आहे तो फक्त गोड खाऊनच केला जातो. तुम्ही थोडं थोडं खा दिवसभर, पण श जमेल तर तुम्ही गोडच खा. आता तुम्ही असं म्हणसाल की सातव्या महिन्याची प्रेग्नेंट आहे, मग विटाळ असतो, तर यांनी जरी पूजा नाही केली तरी ह्या हे व्रत करू शकतात. याच पद्धतीने करायचं आहे, गोड खाऊनच करायचं आहे. पण त्यांचा त्यांच्या तब्येतीला झेपतच नाही. हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याच्या त्याचा भावनेचा प्रश्न आहे, त्यांनी तसा पाळावं. पण याचे नियम हेच आहेत की हा प्र फक्त गोड खाऊनच उपवास करायचा असतो दिवसभर. त्याचप्रमाणे आता तुम्ही म्हणसाल की मासिक धर्म मासिक धर्म आहे, चौथा दिवस आहे, मग मी पूजा करू का? तर खरं तर सांगायचं झालं तर पाच दिवस खरंच पूजा करू नये. तुम्हाला रक्तस्राव असो नसो, असं माझं तरी पर्सनल म्हणणं आहे. पण आता काही बायकांचं असतं चौथा दिवस आहे, मग दोन वेळ डोकं धुवू का आणि मग पूजा करू का? जर तुमच्या मनाला पटत असेल ते तुम्ही करा, पण खरं तर नाहीच चालत. तू हां तुम्ही डोकं धुवून ही व्रतकथा ऐकू शकता, त्याचबरोबर तुम्ही मनोभावे व्रत करू शकता, पण तुम्ही पूजा करू शकत नाही चौथ्या दिवशी. आता तुम्हाला जर वाटत असेल करावंच तर तो तुमचा प्रश्न आहे, पण याचा नियम हाच आहे. आता पुढचा असा प्रश्न आहे की लहान बाळ आहे, दोन महिन्याचं म्हणजे बाळंतीण बाई आहे, तिने कसं करावं? तर काही नाही, त्यांनी आपली राजगिऱ्याची भाकरी दुधाबरोबर करून खाऊ शकता, पण अर्थात त्यांना जमत असेल तरच, अशी काही बळजबरी नाही. पण या व्रताचे नियम आहेत की हे व्रत जर एकदा करायला सुरुवात केली तर ते तुम्ही नंतर मोडू शकत नाही, असं सांगितलेलं आहे. आता तुम्हाला मी सांगेन की हे व्रत कसं क म्हणजे सॉरी ही पूजा कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची, काय सामान लागणार आहे पूजेला. तर सर्वात आधी तर कलशाचं सामान लागणार आहे, म्हणजे पानं, सुपारी, पैसा, एक तुम्हाला तांब्याचा कलश, त्याचबरोबर तांदूळ, हे सगळं कलशाचं सामान. त्याचबरोबर ओटीचं तुम्हाला सामान लागणार आहे. ओटी म्हणजे ब्लाऊज पीस ठेवून तुम्हाला जे काय आपण ओटीमध्ये ठेवतो, हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरं, पैसा, तांदूळ, आता हळदी कुंकू, बांगड्या, हे सगळं तुम्हाला ओटीवर ठेवायचं आहे. त्याचबरोबर विड्यासाठी दोन पानं, त्याच्यावर सुपारीचा गणपती झालं. तुम्हाला एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, शंखघंटी, पाच फळं, त्याचबरोबर काकडी, कोनूस हे आमच्या गावाकडे ठेवतात म्हणून मी ठेवते. तर त्याचबरोबर आता तुम्हाला वाळू लागणार आहे, शिवलिंग करण्यासाठी वाळू. तर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे, ताटावर मध्ये तुम्हाला आधी तुम्हाला ती वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण वाळू कुठली असते काय असते त्याला त्याला थोडंसं तुम्ही तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्यांनी ते स्वच्छ धुवून घ्या. तर अशी वाळू स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला त्याची शिवपिंड काढायची आहे, म्हणजे शिवलिंग तयार करायचं आहे. त्याचबरोबर त्याच्या बाजूला तुम्हाला सखी पार्वती आणि सखी काढायच्या आहेत, तर त्याला साळुंक्या देखील म्हणतात. तर असं करा, चार उंचवटे करा, चार साईडला ठेवा आणि मध्ये एक पार्वती ठेवा. म्हणजे पार्वती ह पार्वतीसह तिच्या चार सखी ही शिवलिंगाची पूजा करतायत असा त्याचा अर्थ होतो. तर असं तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे पंचामृत तयार केलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे शुद्ध, तर तुम्हाला पंचामृताने स्वच्छ पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. म्हणजे वाळूची आता पिंड आहे अर्थातच, तर त्याच्यावर भसभसं ओतलं तर चालणार नाही, थोडं थोडं तुम्ही एक एक थेंब टाकू शकता. त्याचबरोबर पार्वतीची सगळ्यात आधी तुम्हाला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीचा दुर्वा, फूल, अक्षत, गंध सगळं वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कलश स्थापना करून घ्यायची आहे. कलशामध्ये पाणी, सुपारी, पैसा, हळदी कुंकू, अक्षत फूल टाकून पाच पानं लावून त्याच्यावरती श्रीफळ ठेवून तुम्हाला असा कलश मांडून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला बाजूला आता ही जी मी तुम्हाला सांगितली की शिवपिंड कशी तयार करायची, पाच स म्हणजे चार सखी आणि एक पार्वती असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पिंडीला अभिषेक करायचा आहे. आता कलश आणि गणपतीची स्थापना झाल्यानंतरच आपण ही पूजा करणार आहोत शिवलिंगाची. अभिषेक तुम्ही शिवनामावली म्हणू शकता किंवा ओम नमः शिवाय असं म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती जानवं वस्त्र, कापसाचं जानवं वस्त्र तुम्हाला एक गणपतीला सुद्धा घालायचं आहे आणि एक तुम्हाला महादेवाच्या पिंडीला सुद्धा आपण जी तयार केली त्याला घालायचं आहे. त्याला तुम्हाला भस्म, चंदन, अक्षर हे सगळं वाहायचं आहे आणि तुम्हाला या शिवपिंडीवर सगळ्या वनस्पती वाहायच्या असतात. तर प्रत्येक फू प्रत्येक झाडाच्या जेवढे झाडं आता फुलांचे असतील, जेवढे फळांचे असतील, जेवढ्या तुम्हाला मिळाल्या प्रत्येकी एका झाडाचे सोळा सोळा पानं तुम्ही आदल्या दिवशी स्वच्छ धुवून व्यवस्थित करून ठेवा, कारण त्याच्यावर खूप घाण असते, आपल्याला कुठला दोष लागायला नको. म्हणजे स्वच्छ धुवून पुसून तुम्ही ती पानं मोजून व्यवस्थित ठेवा, म्हणजे जेणेकरून पूजेला बसताना तुम्हाला प्रॉब्लेम अडचण येणार नाही. तर तुम्हाला सगळ्यात आधी शिवलिंगावरती बेल वाहायचा आहे. या दिवशी धोत्राच्या फुलाचं आणि धोत्राच्या फळाचं फार महत्त्व आहे, तर तुम्हाला ते सुद्धा वाहायचं आहे. असं पहिले तुम्ही बेल वाहिल्यानंतर एक एक करून तुम्ही जेवढी वनस्पती आणलेली आहे ती सगळी वनस्पती एक एक करून शिवनामावली घेत किंवा मग तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत मनोभावे शिवपिंडीवर ते पत्री, बेलपत्री असो, वनस्पती असो, सगळं वाहायचं आहे. त्याबरोबर तुम्हाला पाच फळं ठेवायची आहेत. आता काही ठिकाणी पाच फळांच्या बरोबर पाच विडे ठेवण्याची सुद्धा पद्धत आहे, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी ती नाही ठेवत. मी फक्त पाच फळे किंवा मग जेवढे फळं मला मिळाली तेवढी फळं मी ठेवते.
त्याचबरोबर शंख घंटीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आमच्याकडे ही काय म्हणतात हरतालिकेची अशी मूर्ती मिळते, तुमच्याकडे मिळत असेल तर तुम्ही घ्या, नसेल मिळत तर काही हरकत नाही. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या हां आपल्या डाव्या हाताला तेलाचा दिवा, उजव्या हाताला तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि लक्षात ठेवा, कुठलीही पूजा असू द्यात, आपल्या डाव्या हाताला कलश स्थापना असली पाहिजे आणि देवाच्या उजव्या हाताला कलश स्थापना, म्हणजेच हा एक नियम आहे, तो तुम्ही लक्षात ठेवा. आणि हरतालिकेचं व्रत हे असंच करायचं आहे आणि उपवास तुम्हाला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे म्हणजे गणपती बसतात त्या दिवशी तुम्हाला सकाळी परत एकदा हरतालिकेची व्यवस्थित हळदी कुंकू फुल अक्षत वाहून पूजा करायची आहे. दही भाताचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आमच्याकडे दिवा रोडगा करण्याची पद्धत आहे, ज्यांच्याकडे असेल त्यांनी करावा, नाहीतर दही भाताचा नैवेद्य दावून पूजा तुम्ही उचलू शकता. तोच नैवेद्य तुम्हाला खाऊन उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर एक महिलेने साडी, हिरव्या बांगड्या छान व्यवस्थित मस्त तयार होऊनच पूजा करायची आहे. हे आपल्या सगळ्यांसाठी खूप छान व्रत असतं, महिलांच्या आवडीचं व्रत आहे. तर असं आपल्या सगळ्यांनी हरतालिका व्रत हे साजरं करायचं आहे.